नमस्कार. काल 22 जानेवारीचा ayodhyaतील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा अतिशय आनंददायी होता. त्या गोविंदगिरी महाराजांनी सोहळ्यामध्ये पहिलं भाषण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांशी केली. त्यावरून काही लोक नाराज झालेत, काही लोक वाद घालतायत. मला मात्र त्यात काही पडावंसं वाटत नाही. याआधीसुद्धा त्या मंदिर ट्रस्टचे जे प्रमुख आहेत चंपत राय यांनी नरेंद्र मोदी हे साक्षात प्रभू विष्णूचे अवतार आहेत असं म्हटलेलं होतं. त्यामुळे आता आणखीन कुणी आणि त्यातही महाराष्ट्रातून ayodhyaला गेलेल्या महाराजांपैकी गोविंदगिरींनी मोदींची तुलना शिवाजी महाराजांशी केली तर त्यात काय एवढं वाईट वाटून घ्यायचं नाही का? मोदी महानच आहेत, युगपुरुष आहेत, ते असो. सगळ्यांना उत्सुकता होती ते पंतप्रधान नरेंद्र मोदी या प्रसंगी नेमकं काय म्हणतात त्याची, आणि त्यांनीही खरोखरच अतिशय सुंदर भाषण केलं. या देशात हजारो वर्षांनंतर आता पुन्हा एकदा ramrajya प्रस्थापित होईल याची ग्वाहीच जणू त्यांच्या आणि प्रभू मोहन भागवत यांच्या भाषणांमधून मिळाली. संध्याकाळी आमच्या इमारतीमध्ये प्रचंड जल्लोष होता. लाऊडस्पीकरवरती सगळी प्रभू श्रीरामाची गाणी आणि फटाके वगैरे. दिवाळीत वाजवले गेले नाहीत एवढे फटाके काल आमच्या इकडे वाजवले गेले. सगळा आसमंत फटाक्यांच्या धुराने भरून गेलेला होता. ते पाहून खूप धन्य धन्य वाटलं, खूप छान वाटलं. पूर्ण दिवसच खूप छान आणि पवित्र वातावरणात गेला आणि तेच सगळं मनामध्ये साठवून रात्री बिछाण्यावर पडलो. 23 जानेवारीची सकाळ. मी पेपर हाती घेतला, वाचण्यासाठी उघडला आणि पहिलीच बातमी पाहून सुखद आश्चर्याचा धक्का बसला. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या मणिपूर दौऱ्यावर जाणार असल्याचं ते वृत्त होतं. मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड आणि अत्याचार करणाऱ्यांचा आपण तीव्र निषेध करीत असून कोणताही भेद न करता कुकी मैतेई हे काहीही न पाहता सगळ्यांना यापुढे समान आणि न्याय्य वागणूक मिळेल. त्याचबरोबर मणिपूरचे निष्क्रिय मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांचा राजीनामा मागण्यात येत असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितल्याचं त्या वृत्तामध्ये म्हटलं होतं. ती बातमी वाचून मी हतबद्ध होत असतानाच आणखीन पुढच्या एका बातमीवरती लक्ष गेलं आणि आणखीनच हतबुद्ध होण्याची वेळ माझ्यावरती आली. आपल्या देशाच्या नामांकित महिला कुस्तीपटू साक्षी मलिक, विनेश फोगाट यांना पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी भेटायला बोलावलं असल्याची ती बातमी होती. सोबत बजरंग पुनियाला सुद्धा घेऊन येण्याविषयी त्यांनी सांगितलं होतं. जे आत्तापर्यंत झालं ते झालं, परंतु यापुढे आपल्या महिला खेळाडूंवरती कोणीही अन्याय अत्याचार करू शकणार नाही अशी भावना माननीय पंतप्रधानांनी व्यक्त केल्याचं त्या वृत्तामध्ये म्हटलेलं होतं. महिला खेळाडूंवरती अत्याचार करणारा खासदार ब्रिजभूषण सिंह आपल्याच पक्षाचा असला तरी त्याची तातडीने पक्षातून हकालपट्टी करण्याच्या सूचना पंतप्रधानांनी पक्षाचे अध्यक्ष JP Nadda यांना केल्या असल्याचं वृत्तसुद्धा त्या बातमीमध्ये होतं.
त्या बातम्या वाचून रामराज्याची सुरुवात करण्याचं पंतप्रधानांनी खरंच इतक्या तातडीने मनावर घेतल्याची माझी भावना होत चालली. परंतु इतक्या तातडीने इतका मोठा बदल कसा काय होऊ शकतो? कदाचित आजच्या वर्तमानपत्रांचाच काहीतरी घोळ झाला असावा अशी शंका मला आली आणि त्यामुळे वर्तमानपत्र बाजूला ठेवून मग मी TV लावला. तर पहिलंच आज तक चॅनल लावलं. आज तक चॅनल दिसायला लागलं. त्यावर चक्क राहुल गांधींची भारत न्याय यात्रा दाखवण्यात येत होती. मी विचार करू लागलो की हे सगळं आज असं काय घडतंय? ज्या चॅनलवरती मोदींशिवाय इतर कुणाचंही दर्शन कधी घडत नाही त्यावर चक्क राहुल गांधींची यात्रा. तेवढ्यात ती अंजना ओम कश्यप टीव्हीच्या पडद्यावरती आली आणि बोलायला लागली, देश के आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने आज सुबह देश के सभी प्रमुख टीवी चैनल्स को एक संदेश भेजा है. उसमें कहा गया है कि प्रसार माध्यम सबके लिए समान होने चाहिए, सत्ताधारी और विरोधी दोनों को ही उसमें समान प्रसिद्धि मिलनी चाहिए. तो प्रधानमंत्री जी की इस सूचना के अनुसार आज से सभी विरोधी दलों को भी सभी न्यूज़ चैनल्स में समान जगह दी जाएगी. ते ऐकून तर मी अक्षरशः खरंच सांगतो गारच पडलो. रामराज्य जवळ आल्याची माझी खात्रीच पटत चालली. आणखीन एखादं चॅनल पाहावं असा विचार करून मी ते आज तक बदललं तर इंडिया TV लागलं. त्याच्यावरती रजत शर्मा जे इंडिया टीव्हीचे संपादक आहेत ते वृत्त सांगत होते की गुजरातमधील बिल्किस बानोच्या बलात्काऱ्यांना त्यांची शिक्षा कमी करून जेलमधून जे मुदतीआधीच सोडण्यात आलं होतं, शिक्षा पूर्ण होण्याआधीच, त्याबद्दल पंतप्रधानांनी गुजरात सरकारला धारेवरती धरलं प्रचंड. आणि यापुढे आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने पुन्हा तुरुंगात गेलेल्या त्या बलात्काऱ्यांना आणि खुन्यांना कोणतीही सवलत सरकारच्या वतीने दिली जाऊ नये असं सुद्धा त्यांनी गुजरात सरकारला खडसावलं असल्याचं ते रजत शर्मा सांगत होते. ते ऐकताना तर माझ्या आश्चर्याचा काही ठाव ठिकाणाच राहिला नाही हो. मग मी उत्सुकतेने म्हटलं की आणखीन आपण पुढचं चॅनल एखादं बघूया. तर ते हे लागलं ABP news. त्यामध्ये वृत्त देण्यात येत होतं की ते UPच्या लखीमपूर खिरी गावामध्ये मागे ते केंद्रीय मंत्री अजय मिश्रा टेनीचा मुलगा, ज्याने शेतकऱ्यांच्या आंदोलनावरील रागातून आपल्या गावामध्ये शेतकऱ्यांच्या अंगावरती जीप घालून त्यांना चिरडून टाकलं होतं, त्याचा जामीन रद्द करून त्याला कडक शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करण्याचे आदेश पंतप्रधान मोदी यांनी उत्तर प्रदेश सरकारला दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर केंद्रीय मंत्री अजय मिश्रा टेनी यांनासुद्धा सत्तेच्या गैरवापराबाबत जबाबदार धरून मंत्रिपदाचा राजीनामा देण्यास मोदींनी सांगितलेलं आहे. आणखीन पुढे रजत शर्मा त्यामध्ये सांगत होते की दिल्लीच्या वेशीवरती वर्षभर आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केल्याबद्दल पंतप्रधान मोदी यांना आता अतिशय दुःख होत आहे आणि त्यांनी त्या सगळ्या आंदोलन शेतकऱ्यांची मनापासून माफी मागितली आहे. त्या आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांविषयी त्यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे आणि सगळे जे शेतकरी नेते आहेत त्यांना तातडीने पुढच्या चर्चेसाठी पंतप्रधान कार्यालयामध्ये सन्मानाने बोलावलेलं आहे.
या सगळ्या बातम्या ऐकून आणि पाहून मी अगदी अवाक झालो होतो. TV पाहणं थांबवून मग पेपरची आतली पानंसुद्धा चाळून पाहू असा मी विचार केला आणि पुन्हा पेपर हातात घेतला. तर त्यात आतल्या पानावर आसामशी संबंधित एक वृत्त दिसलं. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्माला पंतप्रधानांनी तातडीने एक महत्त्वाचा संदेश दिला होता की धर्मांधतेने वागू नका, या देशातील सर्व जाती धर्माचे लोक आपलेच बांधव आहेत, कोणत्याही धर्मीय लोकांबाबत अतिरेकी भूमिका घेऊ नका, त्या राहुल गांधींच्या यात्रेमध्ये अडथळे आणू नका, या देशात विरोधी पक्षीय नेत्यांना सुद्धा लोकशाही मार्गाने सर्वत्र जाण्याचे आणि आपली भूमिका लोकांसमोर मांडण्याचे अधिकार दिलेले आहेत याचं भान ठेवा. ते वृत्त पासून वाचलं आणि तर मला रामराज्य अगदी आपल्या उंबरठ्यावर आल्याचा भास झाला आणि मी प्रचंड आनंदलो. पुढच्या पानांवरती नजर गेली तर सोनिया गांधी आणि ममता बॅनर्जी यांच्याबाबत आपण यापूर्वी जे गैरउद्गार काढले होते त्याबद्दल त्या दोघींनासुद्धा फोन करून आपण दिलगिरी व्यक्त करणार असल्याचं आणि यापुढे या देशातील महिलांचा अवमान होईल असा एकही शब्द आपल्या तोंडून कधीही बाहेर पडणार नाही याची दक्षता तर घेऊच, त्याचसोबत भाजपचे सर्व नेते आणि कार्यकर्त्यांनासुद्धा असा गैरप्रकार न करण्याची सक्त ताकीद देऊ असं मोदींनी काल संध्याकाळी ayodhyaतून दिल्लीत परतल्यानंतर घेतलेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केल्याचं वृत्त माझ्या पाहण्यात आलं. त्याचसोबत देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांच्याबाबत काही बाबी यापूर्वीच्या काळात आपण चुकीच्या पद्धतीने बोललो त्याबद्दल दिलगीर आहोत, परंतु यापुढील काळात आपण पंडित नेहरूंबाबत कोणतीही गैरटिप्पणी करणार नाही अशी ग्वाहीसुद्धा मोदींनी दिल्याचं त्या पत्रकार परिषदेमध्ये त्या वृत्तामध्ये म्हटलं होतं. हा देश भारतीय संविधानानुसारच चालेल आणि संविधानाचा अपमान करणाऱ्यांवरती कठोर कारवाई यापुढे करण्यात येईल असं सुद्धा मोदी त्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले. रामराज्यात एका सर्वसामान्य परिटाने रावणाकडून पुन्हा परत आलेल्या सीतामाईच्या चारित्र्यावरती शंका घेतली. तो एक सर्वसाधारण अयोध्यावासी आहे, त्याची काय एवढी दखल घ्यायची असा विचार प्रभू श्रीरामांनी केला नाही. रामांनी सीतामाईला अग्निदिव्य करायला लावलं. तद्वतच यापुढे आपल्यावर कोणताही आरोप झाला तर त्याकडे दुर्लक्ष न करता आपण त्याची दखल घेऊ आणि योग्य ते स्पष्टीकरण संबंधितांना देऊ असं सुद्धा मोदी त्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले. अगदी यापूर्वीच्या राफेल विमान खरेदी, अदानीसोबतचे संबंध, विरोधकांचे फोन टॅपिंग करता वापरलेलं ते इस्रायलचं सॉफ्टवेअर आदी सगळ्या बाबतीत आपण लवकरच खुलासा करणार असल्याचं सुद्धा मोदी त्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले. संसदेमधून विरोधी खासदारांना निलंबित करण्याची लोकसभा अध्यक्षांची कृती ही लोकशाही विरोधी, संविधान विरोधी आणि रामराज्य संकल्पनेच्या सुद्धा विरोधी असून त्या सगळ्या खासदारांचं निलंबन तातडीने रद्द करावं अशा सूचना आपण लोकसभा अध्यक्षांना करणार असल्याचं सुद्धा मोदींनी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
ते जर झालंच, नोटबंदी करणं किंवा त्यानंतरच्या काळात पुन्हा 2000ची नोट चलनात आणणं आणि काही काळाने ते पुन्हा रद्द करणं हे पूर्णपणे आपले चुकीचे निर्णय होते आणि त्याचा फटका लक्षावधी नागरिकांना आणि उद्योगधंद्यांना बसला, त्याबद्दल मी दिलगीर आहे, असं मोदी या पत्रकार परिषदेचा समारोप करताना म्हणाले. बाप रे, ते वृत्त वाचून तर मी म्हणजे मला सुचेना काय कसं व्यक्त व्हावं, आश्चर्यचकित झालो मी. आणि पेपर बाजूला ठेवून उत्सुकता प्रचंड ताणली गेल्याने पुन्हा TV लावला. म्हटलं आता हिंदी नको, आपण आपल्या मराठी वृत्तवाहिन्या पाहू. आणि ABP माझा लावलं तर तिथे राजीव खांडेकर आणि सरिता कौशिक असे दोघे एकदम TVच्या स्क्रीनवर दिसले. ते म्हणत होते, मागील काही काळात आमचं ABP माझा चॅनल हे BJP माझा चॅनल झालं होतं, हे अगदी खरं आहे. पण आता माननीय मोदीजींनीच आम्हाला कळवलं आहे की सगळ्या पक्षांना TV वृत्तवाहिन्यांनी समान संधी द्यायला हवी. त्यांची सूचना म्हणजे आमच्यासाठी आदेशच असतो. त्यामुळे यापुढे महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांना आणि नेत्यांना आमच्या BJP माझा सॉरी ABP माझा चॅनलवरती समान संधी मिळेल प्रसिद्धीची. आणि आता एक अतिशय महत्त्वाची बातमी येते. खांडेकर म्हणाले, पंतप्रधान मोदी यांनी आत्ताच दिल्लीत एका पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्याची आमच्या लोकांची कृती ही रामराज्याच्या आदर्श संकल्पनेमध्ये बसत नाही आणि त्यामुळेच ते पूर्ण चुकीचं होतं. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सुरत गुवाहाटी मंडळाला आम्ही आमच्यापासून दूर करण्यास आता तयार आहोत. उद्धव ठाकरे यांना जो त्रास झाला त्याबद्दल मी दिलगिरीसुद्धा व्यक्त करीत आहे. त्यांनी पुन्हा आमच्यासोबत येण्याचा विचार अवश्य करावा असं आवाहन पंतप्रधान मोदी यांनी केलं आहे. तसंच यापुढे पैसा आणि दहशतीच्या ताकदीवर अनैतिक मार्गांनी, बेकायदेशीर मार्गांनी, लोकशाही विरोधी मार्गांचा वापर करून देशातील कोणतंही राज्य सरकार पाडण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करणार नाही. अन्य पक्षातील नेत्यांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करणार नाही, अशी ग्वाहीसुद्धा नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. बलात्कारी, अत्याचारी आणि खुनी लोकांना यापुढे भारतीय जनता पार्टीची कोणत्याही स्तरावरची उमेदवारी मिळणार नाही असं मोदींनी स्पष्ट केलेलं आहे. आणि आता आणखीन एक ब्रेकिंग न्यूज येते. सरिता कौशिक म्हणाल्या, राम राज्याच्या आदर्श संकल्पनेत आपल्या विरोधकांवरती अनैतिक दबाव आणणं किंवा त्यांना ब्लॅकमेल करणं हे योग्य वाटत नसल्यामुळे एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट अर्थात ED हा केंद्रीय विभागच बंद करण्यात येत असल्याची घोषणा माननीय नरेंद्र मोदी यांनी केली आहे. लक्षात घ्या, या क्षणाची ही सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे.
हे सगळं ऐकताना मी प्रचंड उत्तेजित झालो होतो. आपल्या देशात रामराज्य अवतरलंच. मोदींनी अवघ्या एक दिवसात काय ही किमया केली, किती बदललेत मोदी एका दिवसात. त्यांच्यावरचे मागचे सगळे राग लोभ सोडून आता त्यांच्या पाठीशी उभं राहायलाच हवं असा विचार मी करायला लागलो होतो. आणि काय सांगू तुम्हाला, मी तसा विचार करीत असतानाच तेवढ्यात बायकोने माझ्या अंगावरचं पांघरून खसकन ओढून बाजूला काढलं आणि बोलली, अहो सकाळचे 8 वाजून गेले, 8:30 वाजले, किती झोपताय, उठा आता. ते ऐकून मी ताडकन बिछाण्यात उठून बसलो. आयला म्हटलं सगळं स्वप्न होतं तर. बायकोला म्हटलं पहाटेची स्वप्न खरी होतात ना गं? तर ती म्हटली होय, पण ती पहाटेची, आता 8:30 वाजत आलेत, एवढ्या उशिराची स्वप्न कधी खरी नाही होत, घ्या आता आवरायला, आज काय एपिसोड वगैरे बनवायचा आहे की नाही, उठा आता. मग हसत हसत मी माझं आवरायला घेतलं. असो, चला आजच्या भागात इथेच थांबू, पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.